गोदाघाट ठीक आहे. अरे
काय साहेब?
भुजबळ साहेब बोलतो.
नाही नाही, मी रोज बोलतोय,
तुम्हीच बोलायचं.
हा.
कंटाळले माझं ऐकून ऐकून.
कंटाळा मी आता.
रोल का सगळे?
जरा ते मागे होणार रे भाऊ. ए भाऊ, nashik.
काय चर्चा झाली साहेब? आता तुमची बैठक झाली भुजबळ साहेब.
पोरं चिडचिड करतील तुमची.
बावनकुळे साहेब, कालपासून nashikमध्ये आहात, बैठकांवर बैठकांचं सत्र सुरू आहे. भुजबळ साहेबांची आता भेट घेतली आहे, नेमकी काय चर्चा, कशा पद्धतीने आता महायुती सामोरी जाणार आहे?
माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी दिंडोरी जनसभेला येत आहे आणि माननीय मोदीजी येत असल्यामुळं मी माननीय छगन भुजबळ साहेबांकडे या विषयाची संपूर्ण माहिती देण्याकरता आलो आहे आणि सोबतच या महाराष्ट्राच्या महायुती आणि उत्तर महाराष्ट्राची महायुतीच्या आणि खास करून nashik आणि दिंडोरी आणि या नंदुरबार धुळे या भागातील प्रचार व्यवस्थेमध्ये भुजबळ साहेबांचं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळं महायुती म्हणून आम्ही प्रवास केला आहे. भुजबळ साहेबांनी विदर्भात प्रवास केला आहे, अनेक ठिकाणी प्रवास केला आहे, अनेक भारतीय जनता पार्टीच्या सीटकरता ते विजयाकरता आले आहेत विदर्भामध्ये. तर इथेही उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मोदीजी येत असल्यामुळं निमंत्रणही आणि निमंत्रण तशी द्यायची गरज नाही त्यांना, पण एक कसं प्रवास कसा झाला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना, त्यांचा अनुभवाचा उपयोग फायदा हा मोदींच्या सभेला, जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीच्या सीट जिंकण्याकरता होईल, याकरता आमची चर्चा झाली आहे.
nashikच्या जागेवर काय ठरलं मानते?
एकनाथ शिंदेजींना निर्णय करायचा आहे, एकनाथ शिंदेनी निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं की आता एकनाथ शिंदेजी याबद्दलचा अंतिम निर्णय करतील.
पण काल तुम्ही म्हटलात की ही जागा शिवसेनेची आहे आणि एकनाथ शिंदेच या जागेवर निर्णय करतील.
एकनाथ शिंदेच निर्णय करतील.
म्हणजे आता राष्ट्रवादी आणि याचा दावा सुटला आहे.
आता राष्ट्रवादी आणि आम्ही भाजपने म्हटलं आहे की त्यांची सिटिंग सीट आहे, त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं एकनाथ शिंदेनी निर्णय करावा.
पण काल गिरीश महाजन नाशिकमध्ये आले होते, त्यांनी 2-3 उमेदवारांशी चर्चा केली आहे, त्यांनी काही अहवाल आपल्याकडे दिला आहे की कोणते उमेदवार यामध्ये नाशिक लोकसभा?
नाही, आमचा काय अधिकार आहे, आमचा काय संबंध आहे? संबंध महायुतीचा आहे. त्यांनी दिलेल्या सीट निवडून आणण्याचा आमचा संबंध आहे. ती सीट 51% मतं घेऊन निवडून यावी एवढा संबंध आता आमचा भुजबळ साहेब राष्ट्रवादी भाजपाचा आहे, महायुतीचा आहे. शेवटी निर्णय एकनाथ शिंदेनी करायचा आहे.
आणि शांतिगिरी महाराजांनी देखील मागणी केली होती आपल्याकडे त्याच्याविषयी.
काल शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली.
आमच्याकडे भेट घेतली त्यांच्या अनुयायांनी, मलाही शांतिगिरी महाराज चारदा माझी चर्चा झाली आहे, पण शेवटी निर्णय एकनाथ शिंदेजींनी करायचा आहे. आम्ही आणि भुजबळ साहेबांनी, राष्ट्रवादी असेल भाजपा असेल, त्यांनी जो उमेदवार देतील त्याला 51% मतं कसे मिळतील आणि ते कसे निवडून येतील याकरता आम्हाला काम करायचं आहे.
पण बावनकुळे साहेब आता 8-15 दिवस राहिलेत फक्त, म्हणजे 2 दिवस भरण्यासाठी, अर्ज भरण्यासाठी आणि 18 दिवस फक्त आता जागा म्हणजे प्रचारासाठी राहिलेले आहेत. मग ही सीट निवडून आणण्यासाठी किती कठीण होणार आहे, त्यासाठी लवकर चर्चा सुरू नाही.
नाही, एकदा एकनाथ शिंदेजींनी सीट जाहीर केली, त्यांनी फॉर्म भरला, तर मग आम्ही आमचं सेटअप तयार आहे महायुतीचं.
म्हणजे शिवसेना शिंदे गटच ही भरू शकते का असं काही?
तर 100% शिवसेना एकनाथ शिंदेजीनेच ते करायचं आहे आणि आम्ही त्यांना 51% मतं देऊन निवडून आणायचं आहे.
साहेब, थोडंसं ठाण्याची जागा डिक्लेअर केली, कल्याणची जागा डिक्लेअर केली, नरेश म्हस्केंना तिथून उमेदवार देण्यात आलेली आहे, मात्र नाशिकची जागा त्यांनी अद्याप देखील डिक्लेअर का केली नाही?
हेच काम आम्हाला करायचं आहे. आता त्यांचा अधिकार आहे ना, त्यांच्या पक्षामध्ये मी कसं बोलायचं आणि भुजबळ साहेबांनी कसं बोलायचं? त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी निर्णय करायचा आहे. महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत. शेवटी पक्षीय राजकारणात त्यांनी निर्णय करायचा आहे. राष्ट्रवादीचा निर्णय भुजबळ साहेबांनी, अजित पवार साहेबांनी करायचा आहे. भाजपाचा निर्णय आमच्या केंद्रीय नेतृत्वाने करायचा आहे. देवेंद्रजींनी पुढाकार घ्यायचा आहे. पक्ष म्हणून आम्हाला काम करायचं आहे, पण शेवटी पक्षाचे निर्णय त्यांनी त्यांनी करायचे असतात.
मागच्या काही दिवसांपूर्वी
कधीपर्यंत होईल?
मी वारंवार सांगतोय की एकनाथ शिंदेजींना सांगावं लागेल.
नाही, बावनकुळे साहेब उशीर झाल्यामुळे, उमेदवारी जाहीर होण्यासाठी उशीर झाल्यामुळे भुजबळ साहेबांनी स्वतः माघारी घेतली होती की इतक्या लवकर आता कमी वेळ राहिला आहे, प्रचार होऊ शकत नाही. तुमच्याच महायुतीतला एक पक्ष जर इतकं उशिरा लावत असेल तर तुमची एक सीट जाण्याची वेळ आलेली आहे, मग तुम्ही सिरियसली गंभीरपणे त्यांच्याशी काही या विषयावर बोलत नाही?
सीट वगैरे काही जात नाही, 18 दिवस बाकी आहे आणि त्यामुळं भुजबळ साहेब, आम्ही, एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि भाजपा, राष्ट्रवादी, खास करून महायुती, इतकं मोठं जाळं आहे, इतकं मोठं जाळं आहे. आता 2 आमदार भुजबळ साहेबाचे या लोकसभेमध्ये 3 आमदार आहेत आणि त्या ठिकाणी भाजपाचे 3 आमदार आहेत. त्यामुळं एक मला वाटतं काँग्रेसचा आहे. तर अशी स्थितीमध्ये मजबूत आहे महायुती, काही वेळ लागत नाही. सीट डिक्लेअर झाली की 17-18 दिवस पुरे आहे.
पण साहेब,
nashik नंतर पालघर.
भुजबळांच्या माग
महायुतीमधीलच काही तुमचे आमदार असो किंवा काही पदाधिकारी असो, ते म्हणतात की इथले विद्यमान खासदारांना तिकीट दिलं तर ते पडतील म्हणून.
असं एकंदरीत समन्वयक नाही कुठेतरी महायुतीमध्ये.
ही काही कोण्या चार व्यक्तीची निवडणूक नाही आहे, 22 लाख मतदाराची निवडणूक आहे. ही काही कोऑपरेटिव्हची नाही आहे, 10 मतदार बसले आणि त्यांनी निर्णय केला. जनतेची निवडणूक आहे. जनतेला मोदीजींना मत द्यायचं आहे. देशाचं पंतप्रधान कोण व्हावे नाशिककराला विचारलं तर मोदीजी सांगतात, राहुल गांधी सांगत नाही. त्यामुळं जेव्हा उमेदवार येतील ते उमेदवार मोदीजींना मत देणार आहे. कोणी उमेदवार दिला एकनाथजींनी किंवा कोणी उमेदवार दिला महायुतीने, शेवटी मत डायरेक्ट मोदीजीला जाणार आहे. त्यामुळं लोक हा काळजी करणार नाही की कोण उमेदवार ना कोण उमेदवार, मोदीजीला मत द्यायचा हा प्रश्न आहे.
पालघरचं काय? पालघरमध्ये तुमचा उमेदवार
पालघर ही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी जवळपास निश्चित होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जाहीर करेल.
द्यायचं.